मित्रांनो, आपण परत एक वेळेस कार बीज इथं आलेलो आहे. कार बीजमध्ये आपण याच्या आधीचा जो व्हिडिओ कव्हर केला होता तो हॅशबॅक गाड्याचा होता. आता आपण याच्यामध्ये काही कॉम्पॅक्ट SUV बघू आणि बाकीचा जो स्टॉक आहे हा सिडॅन गाड्याचा स्टॉक राहणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल गाड्याची कंडिशन वगैरे काय आहे आणि किती आपण डाऊन पेमेंट केलं तर ह्या गाड्या आपल्याला अवेलेबल होतील. जर माझ्याकडनं जर व्हिडिओमध्ये सांगता नाही आलं तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करून गाड्याची पूर्ण डिटेल माहिती घेऊ शकता, फोटो बी मागून घेऊ शकता मित्रांनो. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपण स्टार्ट करतोय.
Datsun
तर Datsun Go आहे आपल्यासमोर, exact Datsun Go plus 7 seater गाडी मित्रांनो ही.
7 seater Datsun Go Plus
तर ह्या गाडीपासून आपण स्टार्ट करतोय. तर इथं तुम्ही बघू शकता व्हाल्वो वगैरे सुद्धा आहे, ज्याला कोणाला व्हाल्वो घ्यायची ते सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. तर व्हाईट कलरमध्ये Datsun Go आहे, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. ब्लॅक कलरच्या रिम्स अलॉय याला देण्यात आलेले आहे. टायर कंडिशन 75% आहे. गाडीवर कुठेही स्क्रॅचेस नाही, डेंट नाही, पेंट नाही आहे. Datsun Go पुन्हा पासिंगमध्ये गाडी मित्रांनो, पुन्हा पुणे पासिंगमध्ये गाडी आहे. आतमधनं बघू तर ही Datsun Go आहे बघा. आता बाहेरून बघितल्यानंतर असं वाटतं की ही गाडी 7 सीटर कशी राहणार आहे, तर तुम्ही बघू शकता जबरदस्त असा स्पेस ह्या गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. आणि विषय असा आहे की जे कोणी अर्टिगा वगैरे घेऊ शकत नाही आहे, अफोर्ड करू शकत नाही, त्यांच्यासाठी ही 7 सीटर गाडी जी आहे एकदम जबरदस्त राहणार आहे मित्रांनो आणि बजेटमध्ये राहणार आहे. तर Datsun Go आहे, 7 सीटर गाडी आहे, जबरदस्त इंटेरियर आहे गाडीचं आतमधनं सुद्धा. आता डिटेल्सवर देऊ.
2016 का है,
2016 मॉडेलमध्ये गाडी आहे.
फर्स्ट ओनर,
गाडी जी आहे फर्स्ट ऑनर आहे.
40,000 किलोमीटर चालू है।
40,000 किलोमीटर गाडी रन आहे मित्रांनो, फक्त 40,000 किलोमीटर रन झालेली आहे.
गाडीची ऑफर 3.5 लाख
3.5 लाख रुपये यांनी ऑफर ठेवलेला आहे. हा ऑफर प्राईज आहे, फिक्स नाही आहे. जर तुम्हाला गाडी पसंत आली आणि घ्यायचीच आहे तर समोरामोर ज्यावेळी डील होईल तर ह्या ऑफरमध्ये कमी केल्या जाईल. गाडीचे टायर जे आहे माझ्या हिशोबाने फ्रंटचे टायर बटन आहे, पाठीमागचे 75% आहे. तर ही होती Datsun Go 7 seater गाडी. नेक्स्ट बघू तर ही आहे Volvo MH 20 Aurangabad Sambhajinagar ह्या पासिंगमध्ये गाडी. कलर कोणता, ग्रे का?
Grey colour.
Grey कलरमध्ये गाडी आहे. कंपनी फिटेड अलॉय आहे, चारी टायरमध्ये डिस्क आहे. गाडी व्हाल्वो म्हटल्यानंतर विचारायचं कामच नाही मित्रांनो. व्हाल्वो हा खूप मोठा ब्रँड आहे, मर्सिडीज, ऑडी, BMWच्या लेवलचा ब्रँड आहे. व्हाल्वो D3 हे मॉडल आहे. टायर कंडिशनबद्दल बोलायचं झालं तर 55%पर्यंत गाडीची टायर कंडिशन असेल, तरी तुम्ही स्वतः येऊन बघितलं तुम्हाला कळेल काय आहे तर. वाव, जबरदस्त गाडी मित्रांनो.
सीट तुम्ही बघू शकता, बकेट सीट आहे. हॅचबॅक आहे की हॅचबॅकमध्ये गाडी आहे, जबरदस्त गाडी आहे, एअरबॅग वगैरे.
हाँ, हॅचबॅक आहे.
आणि ही गाडी ना मित्रांनो, बाकी म्हणजे सेफ्टीच्या हिशोबाने जर म्हटलं तर एक नंबर अशी गाडी आहे. डोर खोलल्यानंतरच मला कळालं होतं की वालो किती मजबूत गाडी आहे.
2016 का है.
2016 मॉडल, गाडी फर्स्ट ऑनरमध्ये,
फर्स्ट ऑनर. 68,000 चाललेली आहे.
68,000 किलोमीटर गाडी रन झालेली आहे.
गाडीची ऑफर 16 लाख.
गाडीचा जो ऑफर यांनी ठेवलेला आहे मित्रांनो, 16 लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे. हा ऑफर प्राईज आहे. जर तुम्हाला गाडी पसंत आली आणि घ्यायचीच आहे तर भैया जे आहे याच्यामध्ये कमी करतील. नेक्स्ट गाडीवरती येऊ.
Verna.
तर हे ओल्ड मॉडेल Verna आहे, MH 12मध्ये. Verna tyre condition new tyre आहे गाडीचे. आणि लो बजेट गाडी मित्रांनो, बजेटमध्ये गाडी येईल तुम्हाला, ह्या बजेटची गाडी आहे. गाडीचं इंटेरियरवर बघा तुम्ही, इंटेरियर किती छान असं इंटेरियर आहे गाडीचं. सीट कंडिशन बी छान आहे, कुठेही मळकट वगैरे नाही आहे. गाडी एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये.
2010.
2010 मॉडेलची गाडी आहे.
First owner.
गाडी फर्स्ट ऑनरमध्ये,
किलोमीटर 1,28,000.
1,28,000 किलोमीटर गाडी रन झालेली आहे
ऑटोमॅटिक गिअर शिफ्ट.
आणि गेअर शिफ्टिंग ॲटोमॅटिक आहे. ऑफर
2 लाख.
2,30,000 ऑफर ठेवलेला आहे. हा ऑफर प्राईज आहे, याच्यामध्ये कमी केला जाईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला Verna घ्यायची असेल ही तर डिस्क्रिप्शन चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला नंबर मिळेल, तुम्ही गाडीचे फोटो वगैरे मागून घेऊ शकता किंवा शोरूमला व्हिजिट करून तुम्ही गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेऊन गाडी फायनल करू शकता. नेक्स्ट गाडी आहे Volkswagen Vento, MH 21 Jalna passing,
Vento. 2011.
2011 model, गाडी सिल्वर कलरमध्ये. टायर कंडिशन मित्रांनो गाडीची 75% आहे. माझ्या पर्सेंटेजवर विश्वास न ठेवता स्वतः येऊन गाडीचे टायर वगैरे जे काही आहे ते चेक करत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल. माझ्याकडनं 19-20 होऊ शकतं. मित्रांनो, गाडी छान कंडिशनमध्ये, AC, music system, airbag आहे ना?
नाही.
एअरबॅग नाही आहे. गाडी जबरदस्त कंडिशनमध्ये, ज्याला कोणाला ही गाडी खरेदी करायची आहे ते डिस्क्रिप्शन चेक करू शकता.
2011, फर्स्ट ऑनर.
2011 फर्स्ट ऑनर गाडी आहे.
गाडीची ऑफर 2.80.
गाडीचा ऑफर 2,80,000 आहे. किलोमीटर किती झालेलं आहे?
किलोमीटर 89.
89,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडी छान कंडिशनमध्ये मित्रांनो. तुम्हाला जर ह्या गाडीत डील करायचं आहे तर डिस्क्रिप्शन चेक करा, त्याच्यामध्ये जे नंबर दिलेला आहे त्याच्यावर कॉल करून तुम्ही गाडीचे फोटो वगैरे मागून घेऊ शकता. नेक्स्ट गाडीवरती येऊ.
i20 petrol.
i20 petrol.
Petrol.
तर ही आहे i20 petrol, white कलरमध्ये गाडी आहे. गाडीचे टायर बिलकुल नवीन टायर दिसत आहे मला.
i20 sports model आहे, VT VD, alloy वगैरे नाही मित्रांनो गाडीत. बघा, गाडीचं इंटेरियर वगैरे बी छान आहे. एअरबॅग मिळणार आहे तुम्हाला. इलेक्ट्रॉनिक ॲडजस्टेबल मिरर.
2016च्या.
2016 मॉडल, गाडी पेट्रोल आहे.
पेट्रोल.
गाडी फर्स्ट ऑनरमध्ये आहे.
किलोमीटर 54,000.
54,000 किलोमीटर गाडी रन झालेली आहे.
गाड़ी के ऊपर 5.5.
5.5 लाख रुपये गाडी ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. 5.5 हा ऑफर प्राईज आहे, फिक्स नाही आहे. याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. आता आपण नेक्स्ट गाडीवरती येऊ. नेक्स्ट आहे
Maruti Ciaz.
ही Ciaz आहे मित्रांनो, मारुतीची. ग्रे कलरमध्ये गाडी आहे. कंपनी फिटेड अलॉय मिळणार आहे. MH 28मध्ये गाडी आहे. सिडॅन आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये. पार्किंग सेन्सर कॅमेरे वगैरे दिलेले, सेन्सर दिलेले. हे गाडीचं इंटेरियर आहे. जबरदस्त गाडी आहे, आतमधनं छान कंडिशनमध्ये. 2017 मॉडल, गाडी फर्स्ट ऑनरमध्ये.
First owner. किलोमीटर 63,000.
63,000 किलोमीटर गाडी रन झालेली आहे.
गाड़ी के ऊपर 7,80,000.
7,80,000 रुपये या सियाजचा यांनी ऑफर दिलेला आहे. याच्यामध्ये कमी केल्या जाईल. पूर्ण डिटेल माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता. नेक्स्ट गाडीवरती येतो Skoda Octavia, MH 20, सनरूफवाली गाडी आहे. कंपनी फिटेड अलॉय आहे. टायर कंडिशन 55% आहे. गाडी छान कंडिशनमध्ये आहे. गाडीवर कुठं डेंट पेंट स्क्रॅचेस दिसत नाही आहे. एकदम क्लीन नीट कंडिशनमध्ये गाडी आहे. तुम्ही स्वतः येऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की गाडीची कंडिशन काय आहे म्हणून. गाडी मी माझ्या हिशोबाने मला गाडी छान वाटते आहे. आणि मित्रांनो, इंटेरियर जे आहे गाडीचं एक नंबर असं इंटेरियर आहे. एअरबॅग मिळणार आहे, infotainment system, music system, AC. त्याच्यानंतर हे जे गाडीचं काही इंटेरियर आहे, हे लक्झरियस असं इंटेरियर गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे. जबरदस्त गाडी आहे मित्रांनो.
2015 का है.
2015 मॉडल, गाडी फर्स्ट ऑनरमध्ये.
फर्स्ट ओनर. गाड़ी के ऊपर 11.5 लाख.
11.5 लाख रुपये गाडीचा ऑफर दिलेला आहे.
1000 किलोमीटर 90,000.
किती? 90,000 किलोमीटर गाडी रन झालेली आहे. प्रोजेक्टर हेडलॅम्प वगैरे तुम्हाला मिळणार आहे, फॉगलॅम्प मिळणार आहे. गाडी एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आहे, कुठं डेंट पेंट स्क्रॅचेस नाही आहे. गाडी जबरदस्त कंडिशनमध्ये. ऑफर काय ठेवला?
बरोबर 11.5.
11.5 लाख रुपये गाडीचा ऑफर आहे मित्रांनो. याच्यामध्ये कमी केल्या जाईल. लोन वगैरे होतं याच्यावर?
लोन
लोन होऊन जातं. आणि मी तुम्हाला स्टार्टिंगला बोललो होतो की डाऊन पेमेंट केलं की गाडी तुमच्या हातात येते. तर मित्रांनो, हे सगळं काही तुमच्या सिबिलवर डिपेंड आहे. तुमचा सिबिल स्कोअर जर चांगला असेल तेवढं कमी डाऊन पेमेंट तुम्हाला करावं लागतं. तर ही झाली स्कोडा. नेक्स्ट गाडी बघू. स्कोडाचीच गाडी आहे, MH 20 rapid आहे, पेट्रोल मॉडेल आहे, 2019 मॉडेल मित्रांनो. 50% टायर कंडिशन आहे. स्कोडा रॅपिडबद्दल काय सांगायचं सगळ्यांना माहिती आहे. आणि स्कोडाच्या गाड्या ज्या आहे ना मित्रांनो, एक नंबर अशा मजबूत गाड्या आहे. बाकी बऱ्याचशा लोकांचा भ्रम आहे की यार मेंटेनन्स, त्याच्यानंतर काम वगैरे निघलं तर कुठं करायचं, काय करायचं. आता स्कोडा येऊन जमाना झालेला आहे, बरेच मेकॅनिक स्कोडाची कामं करतात. तर ही Skoda Rapid
2019, petrol model, first owner.
2019 model, petrol model, गाडी जी आहे फर्स्ट ऑनरमध्ये.
गाड़ी की ऑफर 7,80,000.
7,80,000 भाऊनी ऑफर दिलेला आहे. हा ऑफर प्राईज आहे. जर तुम्ही फटफटी बाबाचं नाव घेऊन जर व्हिजिट करत असाल तर तुम्हाला छान असा डिस्काउंट भैया देतीलच. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची आहे, डिस्क्रिप्शन चेक करा, गाडीचे फोटो वगैरे मागून घ्या, गाडी बघा किंवा डायरेक्टली शोरूमला व्हिजिट करून गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेऊ शकता. भाऊ, एक मॉडेल कोणतं आहे? कोणता मॉडेल आहे? नाही नाही नाही, कंपनी मॉडेल.
ये क्या? ये हुंडई संटाफी है.
हे बघा मित्रांनो, हुंडाईची सँटाफी आहे. परत रिपीट सांगणार नाही, जीप जी आहे ती इकडच्या तिकडे वळून जाते, तर अवघड आहे जरा नाव घ्यायला. तर ही गाडी क्रेटा जी आहे ना, क्रेटापेक्षा मोठी गाडी आहे साईजला.
हुंडईची संटाफी है.
हां, हुंडाईची संटाफिया आहे, कंपनी फिटेड अलॉय आहे. टायर साईज तुम्ही बघू शकता, बिगर टायर साईज आहे. तुम्हाला गाडी दाखवतो, त्याच्यानंतर आपण डिटेल बघू. तर हे क्रेटासारखी गाडी आहे, खूप बिगर साईज, मोठी साईजमध्ये गाडी आहे, क्रेटापेक्षा मोठी म्हटलं तरी चालेल. हे बघा आतमधनं गाडीचं इंटेरियर स्पेस, जबरदस्त स्पेस आहे मित्रांनो, जागाच जागा आहे गाडीमध्ये आतमधनं. एअरबॅग मिळणार आहे तुम्हाला. 2011 मॉडल गाडी, डिझेल 7 सीटरमध्ये.
डीजल 7 सीटर. गाड़ी की ऑफर 4.5 लाख.
4.5 लाख रुपये ऑफर दिलेला आहे. सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे. किलोमीटर किती झालेलं आहे? 1.25 लाख किलोमीटर गाडी चाललेली आहे. MH 43मध्ये गाडी आहे. जबरदस्त गाडी आहे मित्रांनो, बघा तुम्ही. तर तुम्हाला या गाडीमध्ये इंटरेस्ट आहे, घ्यायची आहे, तर हा जो काही ऑफर वगैरे दिलेला आहे याच्यामध्ये कमी केला जाईल. काय ऑफर दिलेला आहे? 4.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी केलं जाईल. याच्यावर लोन होतं का?
लोन 2-1 लाख.
2-1 लाख रुपये लोन होईल मित्रांनो, 2-1 लाख रुपये लोन होईल. बाकी तुम्हाला डाऊन पेमेंट करावं लागेल. नेक्स्ट गाडी बघा, रेनॉल्ट डस्टर. तर ही रेनॉल्ट डस्टर आहे आणि हा फेमस कलर आहे रेनॉल्ट डस्टरचा जो कलर आहे ना, या कलरमध्ये ही गाडी एकदम उठून दिसते मित्रांनो. हे गाडीचं आतमधनं इंटेरियर, म्युझिक सिस्टम, एअरबॅग सुद्धा आहे गाडीमध्ये. हा असा गाडीचा स्पेस आहे, मस्त आहे गाडी. तुम्ही स्वतः येऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला गाडी कशी आहे काय आहे हे सगळं काही माहिती होऊन जाईल.
2017चं मॉडल आहे.
2017 model, auto gear shifting,
Auto gear, second owner,
गाडी सेकंड ऑनरमध्ये,
किलोमीटर 90,000.
90,000 किलोमीटर गाडी रन झालेली आहे.
गाडीची ऑफर 7.25.
7.25 लाख रुपये भाऊने ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. याच्यामध्ये कमी केलं जाईल. रात्री पाऊस पडला, थोडे डाग वगैरे तुम्हाला गाडीवरती दिसत असेल. बाकी गाडी एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. तर मित्रांनो, मी तुम्हाला फर्स्ट व्हिडिओमध्ये हॅचबॅक दाखवली, नंतर सिडॅन आणि SUV सेगमेंटमध्ये वळालो आपण. तर हा कार बीचचा स्टॉक आहे, हा तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. याच्यामधनं जर तुम्हाला एखादी गाडी घ्यायची आहे तर डिस्क्रिप्शन चेक करा, त्याच्यामध्ये नंबर मिळेल, तुम्ही गाडीचे फोटो मागून घेऊ शकता किंवा कॉल करून ॲड्रेस विचारून डायरेक्ट शोरूमला तुम्ही व्हिजिट करू शकता. तर या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.